माटी से फसल उगाता है उसे किसान कहते हैं. जो माटी से फसल उगाता है उसे किसान कहते हैं. और जो 3 तारीख को विरोधक का करने जा रहे हैं सुपड़ा साफ, उसे मोहिते पाटील कहते हैं.
कोणी जरी कंबर कसली तरी मोहिते पाटील ही ब्रँड ही ब्रँडच राहणार आहे आणि मोहिते पाटील गटच निवडून येणार आहे. आजपर्यंतचा इतिहास आहे की मोहिते पाटलांचाच गुलाल उडलेला आहे. दुसऱ्याच्या अंगावर जरी उडला तर ती मोहिते पाटलांमध्ये उडलेला होता.
मोहिते पाटील त्यांच्या पद्धतीने त्यांनी निधी कसा बी करून आणतील. आतापर्यंत आणलाय, इतका विकास केला, रस्ता आहे, ती गटर आहे, ती लाईट आहे, ती पाणी आहे, सगळं आहे. अजून तुम्हाला काय पाहिजे? अजून सयाजीराजे मोहिते पाटील तसा तडफदार युवा तर आता नेतृत्व आलाय आपल्यापाशी.
नमस्कार, मी मोहन मोरे आपल्या सर्वांचं स्वागत करतो दैनिक महापर्वच्या यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये. आत्ता आपण आहोत नवीन बस स्थानक परिसरात. या ठिकाणी आत्ता इथं चहाचं दुकान वगैरे जे मार्केट प्लेस आहे, या ठिकाणी प्रचंड युवा वर्ग जमत असतो. आपण जाणून घेऊया युवा वर्गाचं नेमकं काय मत आहे ते. बोलणार का दादा? बोलायचं नाही. ओके. या, काय नाव मित्र?
अक्षय जाधव.
अक्षय जाधव. आत्ता आपल्या नगर परिषदेची निवडणूक जाहीर झालेली आहे.
हा.
सगळ्याच पक्षांनी आपापल्या परीनं कंबर कसलेली आहे.
बरोबर.
काय वाटतंय, कोण बाजी मारेल?
कोणी जरी कंबर कसली तरी मोहिते पाटील ही ब्रँड ही ब्रँडच राहणार आहे आणि मोहिते पाटील गटच निवडून येणार आहे. आजपर्यंतचा इतिहास आहे की मोहिते पाटलांचाच गुलाल उडलेला आहे. दुसऱ्याच्या अंगावर जरी उडला तर ती मोहिते पाटलांमध्ये उडलेला होता. आज आपण ह्यांना 5 वर्ष आमदारकी दिली होती, 5 वर्ष खासदारकी दिली होती. त्यावेळेस त्यांनी काय विकास केला गावाचा? आज त्यांना दिसायला लागला की अकलूज गावचा विकास झाला नाही. तुम्ही काय केलं त्यावेळेस? मोहिते पाटील त्यांच्या पद्धतीने विकास करतात.
मला एक सांगा, हे भयमुक्त काय प्रकार आहे?
त्यांनाच माहिती आता हे भयमुक्त काय, दहशतीखाली अकलूज, भयमुक्त अकलूज, हे त्यांनाच माहिती आहे. त्यांनी जिथं येऊन गावात दहशत, भयमुक्त, माणसांना गावात फिरण्यासारखं ठेवून आहे ते. आज ते तळ ढोकून बसलेले आहेत अकलूजमध्ये. एवढे म्हणजे ते मोहिते पाटील ब्रँडला, गटाला भेलेले आहेत.
युवा नेतृत्व म्हणून कुणाकडे बघताय तुम्ही?
युवा नेतृत्व म्हणून आम्ही फक्त सयाजीराजे मोहिते पाटलांकडे बघतो.
काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडून युवा नेतृत्व म्हणून?
त्यांचे ऑलरेडी त्यांच्या ज्या अपेक्षा ठेवल्या होत्या त्यांच्याकडून आम्हाला ते मिळालेले आहेत. गोरगरिबांना आजपर्यंत त्यांनी मदत केलेली आहे. आज ते झालं 1-2 वर्ष झाले युवा नेतृत्व आज गावात उतरलेलं असून त्यांनी पाक दवाखान्यापासून, शिक्षणापासून सगळ्यांचे प्रश्न सोडवलेले आहेत.
काल एकाने बोलताना सांगितलं की मोहिते पाटील सोशल मीडियाच्या बाबतीत कुठेतरी मागं पडताना दिसत आहेत, काय मत आहे?
आजपर्यंत त्यांना ते जमलंच नाही की काम आपलं करायचं, समाजसेवा करायची आणि ते सोशल मीडियावर व्हायरल करायचे. हे फक्त विरोधकांचं काम झालंय की आज 5 लाखाचं ऑपरेशन केले, 3 लाखाचं ऑपरेशन केले, ते सोशल मीडियावर दाखवायचं. असल्यानं काही सुद्धा होत नाही. आजपर्यंत मोहिते पाटलांची सतत चौथी पिढी आहे आता ही. त्यांनी आजपर्यंत किती तर कामं केली, पण कधी त्यांनी असे सोशल मीडियावर दाखवलेलं नाहीत. सोशल मीडिया म्हणजे ही दिखावा झाला.
आपण पुढे विचारूया त्यांची काय मत आहेत ते. काय मत आहे तुमचं याबद्दल?
युवा नेतृत्व म्हणले की सयाजीराजे मोहिते पाटील.
बर.
त्यांच्याकडनं गरीब जनता म्हणा, शाळेत बारकी पोरं म्हणा, त्यांना एक आपुलकी आहे त्यांच्याबद्दल की बाबा हे माणूस आपलं काम करणारा माणूस, आपल्या हक्काचा माणूस, असं आपलं मित्रमंडळ त्यांनी उभा केलंय की असं त्यांना वाटत नाही की आपण नेता आहे, असं त्यांनी जाणून देत नाही ते.
बर.
आपण असे मित्र आहे म्हणून त्यांनी जाणून देतात की सयाजी मित्रमंडळाचा असा मोठा दबदबा झालाय आता.
बर. पण मग विरोधक असं म्हणतायत आता सध्या की 70 वर्षात इथं काही विकास झाला नाही आणि त्यांना जर संधी मिळाली विरोधकांना तर आम्ही दुपटीनं विकास करून दाखवू, काय मत आहे?
त्यांना काय लेणं देणं आहे गावचं दावा, त्यांना फक्त हे करायचंय, राजकारण घ्यायचंय नुसतं, जातीचं कोतीचं राजकारण करणे फक्त त्यांना एवढंच येतंय, बाकी काय सुद्धा येत नाही. काय केलं आता ह्यांनी सत्तेमध्ये येते, आता शेतकऱ्याचं किती नुकसान झालंय, 50,000 आता नुकसान झालंय तर 5,000 तुम्ही खात्यावर टाकताय, त्याचा काय उपयोग आहे तेव्हा? मग आता तुम्ही विकास करत नाही तर आता काय ह्याच्यात तुम्ही नगरपालिकेतून तुम्ही काय करणार आहे तेव्हा? तुम्ही ते केंद्रापासून खालीपर्यंत आहे म्हणा, तुम्ही काय करणार आहे?
आणखीन एक याच अनुषंगानं प्रश्न, केंद्रात आणि राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, मग त्या अनुषंगानं जर मोहिते पाटलांची सत्ता अकलूज नगर परिषदेत बसली तर निधी मिळण्यासाठी काय अडचण येईल का?
काही सुद्धा अडचण येणार नाही. ती मोहिते पाटील त्यांच्या पद्धतीने त्यांनी निधी कसा बी करून आणते ती. आतापर्यंत आणलाय, इतका विकास केला, रस्ता आहे ती, गटर आहे ती, लाईट आहे ती, पाणी आहे, सगळं आहे. अजून तुम्हाला काय पाहिजे? अजून सयाजीराजे मोहिते पाटील तसा तडफदार युवा तर आता नेतृत्व आलाय आपल्यापाशी.
बरं, पहिल्यांदाच पहिलीच नगर परिषदेची निवडणूक आणि पहिलंच नगराध्यक्षपद महिलेसाठी राखीव आहे, काय वाटतं त्या महिलांना योग्य प्रकारे न्याय देऊ शकतील का?
हो, देणार. मोहिते पाटील कडनं जर जी महिला उभा राहील ती हमखास येणार निवडून, तिथं कोण का ना.
म्हणजे त्यांच्याकडून त्या ज्या अपेक्षा असतील महिला भगिनींच्या त्या पूर्ण होतील का? म्हणजे रोजगाराच्या काही गोष्टी असतात.
होणार. होणार होणार.
ठीक आहे, आपण पुढच्या युवकाला विचारूयात. काय वाटतं याबद्दल, काय मत आहे? आतापर्यंत जेवढी मतांतर ऐकली गेली, काय ह्याच्यापेक्षा वेगळं मत आहे का?
कसं आहे माहिती आहे का सर, आता जे विरोधकांनी जे स्टेटमेंट दिलंय, आता बघतोय आम्ही रोज रोज बघतोय, रोज काही ना काही अपडेट येत राहतात की अकलूज गुंडगिर्दी चालू आहे इथे, व्यापारी वर्ग घाबरून आहे, शेतकरी वर्गाला न्याय नाही, परत अजून हे असं तसं ह्या त्या गोष्टी सगळ्या गोष्टी सगळ्या पोकळ गोष्टी आहेत ह्या. कारण की विषय काय माहिती आहे सर, 75 वर्षापूर्वी माळशिरस हे फक्त आणि फक्त माळरान होतं. त्या माळरानावरती अकलूज सारखं हे विश्व निर्माण केलं हे मोहिते पाटलांनी केलं. आज हे बोलणारे बोलतात हो, काय माहिती का, एक अजेंडा झालेला आहे ह्यांचा की हा आपण ह्यांना जे कसं आहे माहिती का, साम दाम दंड भेद ह्या गोष्टी त्यांनी वापरतात. ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस कंप्लीट होत नाहीत त्यांच्याकडून, ज्यावेळेस त्यांना काहीच मिळत नाही, त्यावेळेस ही अशी कुनिंदा करायला चालू करतात हे लोक. म्हणजे कसं माहिती का, ह्याला कमीपणा कसा दाखवण्यात येईल, ह्याची कशी जिरवता येईल हे बघतात ते. विकास विकास त्यांना काही पडलेलं नाहीये. पण अकलूज ह्या पोकळ धमक्यांना घाबरणार नाही. ते स्टेटमेंट अकलूजच्या प्रत्येक नागरिकाचं राहील. अकलूजमध्ये येणार तर मोहिते पाटील येणार आणि अकलूजचा विकास हा कुण्या बाहेरच्या माणसाच्या जीवावर अवलंबून नाही. अकलूज हे खंबीर आहे स्वतः विकास करण्यासाठी. अकलूजला कुठल्याही भामट्यांची गरज नाही अकलूजला मुळात, कारण की आमचे आमचे कर्ते धर्ते आहेत. धन्यवाद.
ठीक आहे, आपण याही बाजूला काय युवक आहेत त्यांच्याशी चर्चा करूया. काय वाटतं मित्रा तुला नेमकं आत्ता जी चर्चा इथं घडतीये त्या अनुषंगानं तुझं मत काय व्यक्त करतो?
मोहिते पाटील उभा राहावे.
म्हणजे सगळे एकूण 26 जागा आहेत या ठिकाणी, एक नगराध्यक्षाची म्हणजे 27 जागा आहेत. काय वाटतं तुला?
27 पैकी 27 येणार.
बर, म्हणजे कुठल्या म्हणजे भरोशावर तू हे बोलतोय?
ही मोहिते पाटलांनी काम केलेलं आहे आपल्यामध्ये.
बर,
ही रस्त पाणी ही काय त्यांना आणलेलं नाही, सगळं मोहिते पाटीलांनी आणून दिलेलं आहे.
बर. आणखीन एक आरोप होतो की या ठिकाणी MIDC नाही किंवा रोजगार नाही, त्यामुळे इथला युवक स्थलांतरित होतोय शहराकडे. काय वाटतं?
ते आमदार होताना काय त्यांना आणून दिलं मग इथं मोहिते पाटील आणणार, सगळं आणणार मोहिते पाटील.
बर बर. नगर परिषदेच्या माध्यमातून युवा वर्गाला काम मिळेल अशी अपेक्षा आहे.
100% मिळणार.
काय म्हणणं आहे?
मुळात जे आता तुम्ही हे जे बाईट घेताय सगळ्या गावात कशासाठी, नगर परिषदची निवडणूक जाहीर झाली म्हणून.
हम्म हम्म बरोबर.
ही नगर परिषद मुळात ग्रामपंचायतची ही मोहिते पाटलांनी केलेली आहे.
हम्म
ही मुळात विरोधकांना मला सांगायचं आहे की ही नगर परिषदच मोहिते पाटील यांनी केलेली आहे.
हम्म
त्यामुळं इथं कसं आहे तुम्हाला सांगतो, माझ्या भाषेत सांगायचं म्हणलं तर, जो माती से फसल उगाता है उसे किसान कहते हैं, जो माती से फसल उगाता है उसे किसान कहते हैं, और जो 3 तारीख को विरोधका का करने जा रहे हैं सुपड़ा साफ, उसे मोहिते पाटील कहते हैं. नक्कीच 3 तारखेला त्यांचा सुपडा साफ होणार आहे.
बरं, मला आता आणखीन एक प्रश्न या अनुषंगानं विचारायचा. मगाशी तुम्ही ग्रामपंचायत जी होती तिचं कन्व्हर्सेशन नगर परिषदेमध्ये करण्यात मोहिते पाटील हेच यांचीच भूमिका होती.
हा, त्यांनीच, हा, याचीच बोलू.
पण मला एक सांगा, अकलूजची नगरपंचायत आशिया खंडात एक नंबरची ग्रामपंचायत म्हणून प्रसिद्ध होती, तिचं नाव लौकिक आहे.
हो, तीच विरोधकांना पचत नाहीये की ज्या आशिया खंडाला आमच्या मोठे दादांनी आशिया खंडात एक नंबर आमची ग्रामपंचायत होती, ही जी अखंड महाराष्ट्र बघतो त्या आमच्या ग्रामपंचायतकडे, हीच मुळात विरोधकांना पचत नाहीये. आणि दुसरी गोष्ट, ही लोक सांगतायत की विकास काय केला नाही काय नाही. मग 19ला तुम्हाला कोण ओळखत होतं? मोहिते पाटलांनीच त्यांना आमदार केले आणि त्यांनी सांगितलं म्हणूनच आम्ही मतदान केले. त्यांना कोण ओळखत सुद्धा नाही आणि ते सांगताय 70 वर्षात त्यांनी काय केलं काय, एका रात्रीत त्यांना आमदार केले, अजून काय करायला पाहिजे? 70 वर्षाचं ते सांगतायत, एका रात्रीत त्यांनी त्यांना आमदार केले.
मला एक असा विचारायचा होता त्याच अनुषंगानं प्रश्न, ज्या पद्धतीनं ग्रामपंचायत पहिल्या क्रमांकावर होती आशिया खंडात, आता नगर परिषद ही ती झेप घेऊ शकेल का?
100%. 100%. जशी आशिया खंडात ग्रामपंचायत होती तशीच आशिया खंडात एक नंबरची, महाराष्ट्रात तर नाही, आशिया खंडात सुद्धा एक नंबर करण्याची धमक त्यांच्यामध्ये आहे.
धन्यवाद तुमचं मत मांडल्याबद्दल. आपण अजूनही पाहूया, बाकीचे पण युवक आहेत.